जीवन, आरोग्य, शेती, दळणवळण आणि संगणकीय विचार या पाच विषयाच्या उपविषयांच्या अंतर्गत साहित्य बनवलं जात असतं. त्याच्यामध्ये सहावी ते आठवीचा एक गट असतो आणि नववी ते बारावीचा हा माध्यमिक गट असतो. त्याचप्रमाणे गेल्या वीस वर्षापासून शिक्षकांसाठी सुद्धा शैक्षणिक साहित्य निर्मिती स्पर्धा ही आयोजित केली जात असते. प्राथमिक शिक्षकांसाठी, त्याच्यामध्ये प्राथमिक शिक्षक म्हणजे पहिली ते आठवीला अध्यापन करणारे शिक्षक आणि माध्यमिक शिक्षकांसाठी सुद्धा म्हणजे नववी ते बारावीला अध्यापन करणाऱ्या माध्यमिक शिक्ष शिक्षकांसाठी सुद्धा शैक्षणिक साहित्य म्हणजे आपल्याला विद्यार्थ्यांना शिकवण्यासाठी जे साहित्य स्वयंनिर्मित करायचं असतं आणि तेही विज्ञान आणि गणित विषयाच्या आधारे ते प्रदर्शन भरवलं जात असतं. आणि त्यानंतर पुन्हा प्रयोगशाळा परिचरांसाठी सुद्धा त्या प्रदर्शनाचं शैक्षणिक साहित्याचं आयोजन हे केलं जात असतं. मित्रो, परीक्षण हे चांगल्या पद्धतीने होत असतं आणि म्हणून जिल्ह्याची शान ही राज्यस्तरावर वाढत असते. आणि म्हणून मी त्या सर्व परीक्षकांना धन्यवाद देतो की त्यांनी विषयाला अनुसरून, उपविषयाला अनुसरून त्या उपकरणाची निवड ही केली जात असते आणि यावर्षी सुद्धा ते करतीलच. तरी सुद्धा काही लोक जे असतात, काही शिक्षक, काही विद्यार्थी आकांड तांडव हे करत असतात की माझं चांगलं होतं आणि मला डावलण्यात आलं, पण त्यांनी ते पाहिलेलं नसतं की याच्यापूर्वी ते होऊन गेलेलं आहे. मी आता परवा एक उदाहरण दिलं, कोंबडीचं अंड माहिती आहे तुम्हाला? ते अंड दोन प्रकारे फुटत असतं, एक बाहेरून आणि एक आतून फुटत असतं. जेव्हा ते अंड बाहेरून फुटत असतं तेव्हा त्याचं आपण ऑमलेट करत असतो, फस्त करतो, म्हणजे त्या अंड्याचं अस्तित्व संपतं. आणि जेव्हा ते आतून फुटत असतं तेव्हा नवीन जीवाची निर्मिती होत असते. आणि म्हणून प्रदर्शन आटोपल्यानंतर काही मंडळी हे बाहेरून फुटतात आणि तिथंच त्यांचं अस्तित्व संपतं. आणि आतून फुटणारेही असतात, ज्यांना बक्षीस मिळत नाही ते आतून फुटतात, म्हणजे आत्मपरीक्षण करत असतात, कारण मीमांसा शोधत असतात की आपलं उपकरण का निवडलं नाही, आणि शांतपणे आतून फुटल्यानंतर पुन्हा नवीन निर्मिती ते करत असतात आणि पुढच्या वर्षी पुन्हा ते तयारीला लागत असतात. आणि म्हणून आमच्या जिल्ह्यातले काही माणसं अशी आहेत की ते आतून फुटत असतात आणि म्हणून दरवर्षी राज्यस्तरावर जात असतात, नॅशनल स्तरावर जात असतात. त्या सर्व लोकांचं मी अभिनंदन करतो. आणि जे बाहेरून फुटतात त्यांचं अस्तित्व तिथंच संप संपत असतं, कारण ते कारण मीमांसा करत नाही, आत्मपरीक्षण करत नाही. या ठिकाणी आदरणीय धरतीताई देवरे जिल्हा परिषदच्या नवनिर्वाचित अध्यक्ष आहेत, त्यांच्यासमोर मी एक फक्त एक छोटीशी सूचना वजा विनंती करणार आहे.
गेल्या म्हणजे चौवेचाळीस वर्षापासून प्रदर्शनाचं आयोजन केलं जात असतं. दोन हजार पर्यंत मुख्याध्यापक संघ दहा वीस हजार रुपये मदत करायचे विज्ञान प्रदर्शनाला. दोन हजार नंतर तेही बंद केलं. जेव्हा प्रदर्शनाचं आयोजन करण्याची पाळी शाळांवर येत असते त्यावेळेस मात्र आयोजक हे नाखुश असतात, एवढा खर्च करायचा कुठून? आणि म्हणून जिल्हा विज्ञान संघाच्या वतीनं आम्ही दोन हजार बाराला जिल्हा परिषद अध्यक्ष यांना निवेदन दिलं होतं की आम्हाला तालुकास्तरीय आणि जिल्हास्तरीय प्रदर्शनासाठी निधी उपलब्ध करून द्यावा. तेव्हा दोन हजार बारा पासून जिल्हा परिषदेच्या माध्यमातून दोन लाखाचा निधी उपलब्ध करून दिला होता. म्हणजे प्रत्येक तालुकास्तरीय प्रदर्शनाला चाळीस हजार रुपये आणि जिल्हास्तरीय प्रदर्शनाला चाळीस हजार रुपये. चाळीस हजारावर काहीच होत नाही मॅडम, आज जरी पाहाल तरी दीड दोन लाख रुपये खर्च येतोय. आणि म्हणून पुन्हा दोन हजार पंधराला आम्ही पुन्हा मागणी केली विज्ञान संघाच्या वतीनं आणि तेव्हा तीन लाखाचा निधी करून दिला. म्हणजे फक्त एक लाख वाढवला, म्हणजे प्रत्येक तालुका स्तरावरच्या प्रदर्शनाला वीस हजार रुपये वाढवले. दोन वर्षापूर्वी पुन्हा आम्ही विनंती केली की हा निधी वाढवून मिळावा. मग पाच लाखाचा निधी मंजूर झाला, परंतु प्रत्यक्षात प्रत्येक तालुक्याला साठ साठ हजारच रुपये मिळाले. आणि म्हणून आमची नम्र विनंती काय आहे की यावर्षी पाच लाखाचा निधी मंजूर आहे. आम्ही कार्यालयामध्ये चर्चा करत असताना मुख्य कार्यकारी अधिकारी आणि आदरणीय धरतीताई देवरे यांनाही विनंती केली होती की गुप्ता साहेबांनी सुद्धा मान्य केलं की पाच लाखावर सुद्धा होणार नाही सर, मी प्रयत्न करेल की अजून वाढवून देण्यासाठी. आणि म्हणून मी त्यांचा आभार व्यक्त करतो आणि निखिल धरतीताईंनाही विनंती करेल की हा निधी जास्तीत जास्त स्वरूपात मिळवावा आणि आपण मिळवून द्यावा. आणि म्हणून आम्ही सर्व आयोजक आपले ऋणात राहू आणि हे प्रदर्शन यशस्वी होण्यामागे आपल्या सर्व प्रतिनिधींचाही हातभार असेल एवढं प्रास्ताविक करतो आणि थांबतो. धन्यवाद.